Sanej Ayurvedic food supplement and medicine. Shiv Sena style म्हणजे काय हे सातारा जिल्हावासियांना दाखवून देणारे लढाऊ नेते चंद्रकांतदादा जाधव यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख पदाची हॅटट्रिक केली आहे. सलग तिसऱ्या वेळी जिल्हाप्रमुख पदावर निवड झालेले ते एकमेव पदाधिकारी ठरले आहेत. मूळच्या शिवसेनेच्या मुशीत तयार झालेला कडवट शिवसैनिक म्हणून चंद्रकांत दादा जिल्ह्याला परिचित आहेत. सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येऊन कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना स्वकर्तृत्वावर त्यांनी जिल्ह्याच्या राजकारणात दबदबा निर्माण केलाय. 2004 पासून 20 वर्षाहून अधिक काळ पदाधिकारी म्हणून पक्ष संघटनेत त्यांनी ठसा उमटवलाय. विद्यार्थी सेनेचे उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, त्यानंतर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख व 2016 पासून सलगपणे ते जिल्हाप्रमुख पदावर कार्यरत आहेत. गोरगरीब व सर्वसामान्य शिवसैनिक तसेच सामान्य जनतेशी नाळ असलेल्या या लढाऊ नेत्यानं जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असतानाही जनतेसाठी रस्त्यावरील आंदोलन छेडत त्यांनी शिवसेनेचा आवाज गरजत ठेवला. त्या माध्यमातून त्यांनी नव्या जुन्या शिवसैनिकांशी चांगला समन्वय ठेवून जिल्ह्यात पक्ष संघटना जिवंत ठेवली आहे. 2022मध्ये शिवसेनेतील उठावानंतर त्यांनी एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला. त्यानंतर तिकडेही त्यांच्यावर जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. आता पुन्हा त्यांची जिल्हाप्रमुखपदी फेरनिवड झाली आहे. अशा प्रकारे त्यांनी जिल्हाप्रमुख पदाची हॅटट्रिक केली आहे. यापूर्वी जिल्ह्यात हिंदूराव नाईक निंबाळकर, नरेंद्र पाटील, पुरुषोत्तम जाधव तसेच दीपक पवार यांना दोन वेळा हे पद भूषवण्याची संधी मिळाली होती. मात्र चंद्रकांत दादा हे हॅट्रिक साधणारे एकमेव पदाधिकारी ठरले आहेत.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.